अध्ययन निष्पत्ती शून्य तीन पॉईंट शून्य एक पॉईंट शून्य एक. सांगितली जाणारी गोष्ट, कथा, कविता इत्यादी समजपूर्वक ऐकतात व आपली प्रतिक्रिया व्यक्त करतात. पाठाचा परिचय. इयत्ता तिसरी, विषय मराठी. पाठाचे नाव वासाची किंमत. शिवानी कुठे राहायची? ए ज्योतिबावाडीत, बी उमराच्या वाडीत, सी पठारवाडीत, डी सरदवाडीत. बरोबर उत्तर आहे बी उमराच्या वाडीत. कुंदापूरचा आठवडी बाजार कधी भरायचा? ए सोमवारी, बी रविवारी, सी मंगळवारी, डी शनिवारी. बरोबर उत्तर आहे बी रविवारी. शिवानी कशी होती? ए चतुर, बी भोळी, सी विनोदी, डी मूर्ख. बरोबर उत्तर आहे ए चतुर. शिवानीने वासाची किंमत पैशाच्या आवाजात केली हे योग्य का अयोग्य? ए योग्य, बी सांगता येत नाही, सी अयोग्य, डी यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे ए योग्य. पैशांची पिशवी तसे पुस्तकांचे? ए तिजोरी, बी पोते, सी दप्तर, डी खोका. बरोबर उत्तर आहे सी दप्तर.
मिठाई विकणारा हलवाई तसे सोने विकणारा. ए सुतार, बी सोनार, सी दुकानदार, डी वाणी. बरोबर उत्तर आहे बी सोनार. जशी माणसांची गर्दी तशी आंब्याची. ए झाडी, बी राई, सी पाने, डी तोरणे. बरोबर उत्तर आहे बी राई. शिवानीचे आई बाबा बाजारात कशासाठी जायचे? ए भाजी विकायला, बी भांडे विकायला, सी कपडे विकायला, डी खाऊ विकायला. बरोबर उत्तर आहे ए भाजी विकायला. अश्रूंची घळघळ तशी पानांची. ए भळभळ, बी सळसळ, सी मळमळ, डी खळखळ. बरोबर उत्तर आहे बी सळसळ.